नमस्कार, आज आपण बनवणार आहोत Dhokla. तर तुम्ही हे Dhokla पाहू शकतात किती जाळीदार झालेला आहे. इथे मी राशनचे एक वाटी तांदूळ घेतलेली आहेत. तुम्ही जे तांदूळ इडलीसाठी वापरता तेच तांदूळ घ्या. तांदूळ हा जुनाच असावा. त्याच वाटीने मी एक वाटी चना डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी मी उडदाची डाळ घेतली आहे. उडदाची डाळ टाकल्यामुळे पीठ चांगलं फर्मेंट होतं आणि Dhokla चांगला जाळीदार तयार होतो. हे डाळ, तांदूळ आणि उडदाची डाळ आपण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊया. या तांदळामधलं पूर्णपणे स्टार्च आपण काढून टाकलेला आहे. आता या तांदळामध्ये मी साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकत आहे. हे आपण साधारण 4 ते 5 तासासाठी असंच भिजत ठेवूया. हे डाळ आणि तांदूळ मस्त भिजलेले आहेत. हे डाळ पाहू शकता तुम्ही किती मस्त भिजलेली आहे. हे डाळ आणि तांदूळ आपण 2 बॅचमध्ये वाटून घेऊया. हे डाळ आणि तांदूळ आपल्याला पूर्णपणे निथळून घेऊनच वाटून घ्यायचे आहेत. रवाळ टेक्स्चरमध्येच आपल्याला हे डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. ज्या वाटीने तुम्ही डाळ तांदूळ घेतले होते त्याच वाटीने आपल्याला दही घ्यायचं आहे. आपण याच्यासाठी 1 वाटी दह्याचा वापर केलेला आहे. हे असं आता एकत्रित करून आपण हे रात्रभर असंच आपण हे भिजण्यासाठी ठेवून देऊया. हे बॅटर किती मस्त असं फुललेलं आहे. आता हे आपण असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. हे मी 8 ते 10 तासासाठी भिजत ठेवलेलं होतं. हे मस्त असं फ्लफी झालेलं आहे. अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. पाव चमचा हळद टाकूया. आता ही हळद आपण व्यवस्थित मिक्स करायची आहे. हे बॅटर जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये 2-3 चमचे पाणी ॲड करू शकता. 1-2 चमचे आपण तेल टाकून घेऊया. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे असं चमच्यावरती तेल घ्यायचं आणि याच्यामध्ये सोडा टाकूया आपण. हे असा सोडा मिक्स करून घेऊया. मी अर्धा चमचा सोडा वापरलेला आहे. हे बेकिंग सोडा आहे. आता हे आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे. हे असं आता फेसून घ्यायचं एकाच डायरेक्शनमध्ये. सोडा आपण तेलामध्ये याच्यामुळे वापरलेला आहे, कडकडीत तेलामध्ये, की जेणेकरून हा Dhokla जाळीदार तयार होतो आणि पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. आता पटकन आपण प्लेटला तेल लावून घेऊया. याला पूर्णपणे तेल लावून झालेलं आहे. आता आपण हे बॅटर याच्यामध्ये घालून घेऊया. हे आता जरी पिवळसर दिसत नसलं तरी Dhokla शिजल्यानंतर याला कलर खूप छान येतो. हे असं 2 वेळेस आपण टॅप करून घेऊया. इकडे मी पाणी उकळत ठेवलेलं होतं. आता त्याच्यामध्ये आपण ही प्लेट ठेवून देऊया. एक साधारण 15 ते 20 मिनिटासाठी आपण हे शिजून घेऊया. हाय फ्लेमवरच आपल्याला हे साधारण 15 मिनिटासाठी Dhokla शिजून घ्यायचा आहे.
इकडे आपला Dhokla वाफाळत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्याची फोडणी तयार करून घेऊया. एक चमचा तेलामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. खमंग अशी मोहरी तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये अशा मी उभ्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता घालून घेऊया. मिरची तिखट लागू नये म्हणून आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. एक चमचा तीळ घातलेली आहे, चिमूटभर हिंग घालून घेऊया, अशी कोथिंबीर घालूया. हे मस्त खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी ॲड करीत आहे. एक चमचा साखर घालून घेऊया. फोडणी आपल्याला थंड झाल्यानंतरच ढोकळ्यावरती घालायची आहे. हे किती मस्त असा तयार झालेला आहे Dhokla. हे आपण आता वाफाळलेला आहे का ते पाहून घेऊया टूथपिकने. हे मस्त असा वाफाळलेला आहे. हे किती स्मूथ असा तयार झालेला आहे Dhokla. आता याच्या आपण कडा मोकळ्या करून घेऊया अशा चाकूच्या साहाय्याने. हे थंड झाल्यानंतरच आपल्याला असं करून घ्यायचं आहे. झिगझॅगवालाच तुम्ही चाकू वापरा. हव्या त्या आकाराचे तुम्ही पीसेस तयार करून घ्या. हे असा कट करूनच आपल्याला याच्यावरती फोडणी घालायची आहे, जेणेकरून फोडणी छान मुरते. चौकोनी पीस तयार करून घेतलेली आहेत. आता याच्यावरती आपण अशी फोडणी घालून घेऊया. आता आपण थोडीशी कोथिंबीर वरतून टाकून घेऊया. हे किती मस्त आणि जाळीदार असा स्पॉन्जी मऊ लुसलुशीत हे Dhokla तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही recipe घरी अवश्य ट्राय करून पहा. कशी झाली ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.